बायको कुत्री.
हा?
आम्हाला म्हणली, आम्हाला. तुझी बायको कुत्री. अरे आम्हाला म्हणली. हा, तुझी बायको कुत्री आम्हाला म्हणली
पहिले ही म्हणते, ही म्हणते तुझी बायको कुत्री, ही म्हणते आम्हाला म्हणली. नेमकं ही माझ्या बायकोला कुत्री म्हणाली ती काय?
अ, कारभारी, शिव्या द्यायला लागले तुमचे मित्र.
हो.
तुझी बायको कुत्री आम्हाला म्हणली, आम्हाला.
ही लगा म्हणताय तुझी बायको कुत्री, ही म्हणताय आम्हाला म्हणली.
अरे काय म्हणली मग ती?
कुत्री आहे काय ती?
अरे तुझी बायको आम्हाला काय कुत्रा काय म्हणली की?
अरे बायको काय म्हणली माहिती आहे का? एक तर माझी बायको सुशिक्षित आहे.
बर बर, तिला बाहेर काढू शकणार.
आपलं सुशिक्षित आहे रे, सिटी शेणामध्ये राहिलेलं जनावर आहे.
हा, शेणात राहिली का आळी आहे काय ती?
अरे सिटी शहरामध्ये राहिलेली आहे, त्याच्यामुळे तिला काय म्हणजे सुशिक्षित बोलती जरा.
असं आहे का? हा, म्हणजे आता चिपट्यात आल्यामुळे जरा अपदा होत असेल तिची.
कारभार नाही.
हा.
काय करायली तू?
मी
लय माझी पोती ओळखलीस काय?
लय पुस्तक वाचलंस काय?
होय रे म्हणावं.
अगं आपल्या असल्या बोलण्याने नवरा बायको शिकतेली, सगळ्या पंढरपुरात भांडण करत हिंडतेली पुन्हा.
उद्या सुरू.
आओ.
उद्या चालू त्यांचं बी.
उद्या काय?
हा.
अरे चहाच बघ की कशाला भांडणं काढतोय लागा.
बघायला लागलोय जरा, दम खा, मधी मधी पडू नका. तुम्हाला मागाशी सांगितलंय मला शेजापाजारी वाढवायची सवय आहे म्हणून.
तुझी बायको तुझ्या ताब्यात आहे का?
आ आ येडाय काय मी? काय त्या शिरसट मालकावणी आहे काय?
बर बर, बघू
हे गावात बायको जारी राहत नाही मी.
बघू बघू बघू.
हे गडी जगाला भारीन बायको जारी म्हणते ती. हे तुला बघायचं आहे काय?
हो का? अरे चहाचं बघ म्हणा.
तुला बघायचं आहे का?
हा, बघू जाऊ दे.
कारभार नाही, खाली बस.
हा.
अरे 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 अरे. होय की लागा.
हा, बघितलं का बाबूसाहेब?
ए, घरात बघा भारत.
होट.
अरे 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 अरे.
बघितलं का इकडे वरिष्ठ अधिकारी? खाली बस.
अरे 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 अरे. ए भारत, नितीनची बायको किती तांब्यात आहे?
हा हा. बायको किती तांब्यात आहे? हा? का भगुल्यात आहे? तांब्यात म्हण की का तांब्यात आहे?
तांब्यात.
होट. हा.
अरे अरे अरे, लय दाराला लागा. हे 5-50 देवा.
हा, बाकीची एकाला न्यावा. 5-50 देवा एकदम बोलावा लागलाय. कारभार नाही, नीचे बैठ.
हा. कोणच्या जातीचा आहे?
याला म्हणायचं पंक्चर.
काय झालं रे?
असू दे, सगळ्याच्या घरात तसलंच असतं या.
काय झालंय? बायकोना मग तोंडावर हात फिरवला काय?
मया केली रे.
लागा किती येडायच रे. हा, मग तू माझी बायको लय ताब्यात आहे.
हे बघ, सगळ्याच्या घरी मातीच्या चुली असते त्या. माझी बाई नवरा बायको तर भांडणं चालत असते ती. हा, अरे नवरा बायको म्हणजे दोन परपंचाची चाक असते ती.
बरोबर आहे.
हा मग.
हो, खरं आहे की.
आणि बायकोनं मारलं म्हणजे काय लागत असतंय काय?
हे?
हे मी का रडत नसतो, नुसता कणत असतो या.
काय काय काय?
बायकोनं मारलं मी रडत नाही, नुसता कणतोय.
हा मग होय.
म्हणजे लोकाला वाटावं बायको हे अंग दाबायला लागली.
हा, प्रत्येकाच्या घरात तीच चालू असते.
हा हा हा, नवरदेव बी मार खात्यात पण इथं सांगा नाही तर.
कधी आले भाऊजी?
बरं आहे, एकदम ठीक आहे, व्यवस्थित आहे.
हा? अबा सुशा,
हा.
काय रे?
अरे आई गलीच घरात शिरले की माझ्या.
चहा ठेवला, तुम्ही कधी आलात?
कोण?
ए बायको! अरे बायको माझी आहे.
नितीन.
पुढे सरकायला लागली.
ऐक की. त्याचं काय काय असं ना.
ए भारतीय!
ए, नितीन, चल आपण दोघं खायला आणू, खायला आणू.
आओ. माझ्या घराचं वाटोळं व्हायला. ए भारतीया! उठायला आला का? उठलं का? ए तुझ्या आई इकडे कसून घ्या तोंडाच्या. इकडे भारतीय, इकडे तू इकडे. मी इथं बोलायला लागलो आणि तू घरात जाऊन माझ्या बायकोला बोलत बसलास होय रे?
भाऊजी, कधी आलात तुम्ही?
चौकशी करतो येड्या.
हा.
अहो वहिनी, कसं काय चाललंय, बरं आहे का?
ओला बाबा. ए सुशा, ही आई गालीचं बाहेर आलं नाही तर वरती आत शिरले.
गप का? ए, आजच्या दिवस खाडा पडू दे गप्पा.
हा?
हा, काय
सुशा,
ठीक आहे.
बरं आहे का ना? काय या नितीनला दिलंय काय तुम्हाला?
ए सुशा,
अरे ताप की बोलू दे की.
आई घालीचं पुढे सरकाय लागली.
होय, तुम्हाला या नितीनला दिलंय का? असं करा, नितीनला द्या सोडून आणि मला न्या काढून.
अला, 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 अला. भारतीय अल्ला का मारल तसं पुढे सरकाय लागली.
अरे काय झालं?
मुंबईला असतात का दाद?
ए सुशा,
मुंबईला असतात का?
हा, मुंबईला असतो या.
पगार किती पडतो तुम्हाला?
घरी जावा, घरी जावा. आणि माझ्या बायकोला निरोप द्या, पंढरपूरला गेलाय म्हणावं, 2-3 दिवस येत नाही म्हणावं.
असती तर सांगितलं असतं भाड्या.
खरं कशाला बोलतोय भाड्या तू?
सुशा
अयो.
करणार रे, इकडे तू इकडे.
काय झालं?
हा, बोला की कारभारी.
इकडे.
हम्म.
ती भारतीय एका लातात उठलं.
हा.
हो, ही सुशा उठलं नाही, तुमचं नेमकं भानगड काय मला सांग.
अ कारभारी, भानगड बिनगड काय नाही, चहा टाकला होता, ती चहाची विचारपूस करत होत.
हो. हा, काय रे?
तुला माहित नाही काय भानगड? हा, आमच्या दोघांची भानगड माहित नाही का?
मला माहित नाही.
तुला काय येड आहे का शान आहे?
काय झालं?
ह्याच्या बारक्या बहिणीचा नवरा कोण आहे?
तूच आहेस की.
हा, मग ही माझी नातेनं कोण झाली?
मी हुनी.
हा, मग माझी अर्धी बायको आहे ही.
तुझी अर्धी बायको आहे काय? इकडे.
का?
तुझी अर्धी बायको आहे काय?
हा, कसं करू?
एक काम कर, माझा माझा लग्नाचा अर्धा खर्च टाक.
तू आपली घेऊन ये आणि मी लग्नाला पैसे देतो.
अर्धी बायको आहे म्हणलं.
अरे मेवणी म्हणजे कसं असतं माहित आहे का? बायकोच असते थोडी.
तर इकडे बघ ना.
हा.
कारभार नाही.
हा.
पटकन चहा चहा टाकला का नाही?
हो कारभारी, चहा केला असता, पण साखरच नाही.
हो. हा. साखर
काय तुझी बायको पुळसट आहे रे.
नाही ना.
माझी बायको पुळसट आहे. लगा तोंड बोलतो ना अंग मार खातय ना आलाय का?
नव्वद साखर नाही म्हणते की.
तो तिकडे पाटलीन बाईने चहा घेऊन मिठाचा पुडा न्याला काय?
गाडी माघारी वळली.
हा.
कारभार नाही.
हा.
पटकन चहा कर.
हो कारभारी.
आओ.
साखर संपली म्हणून सांगितलं की तुम्हाला.
साखर संपली काय?
हा.
हे त्याच्या असू दे मित्रांनो, हे बघा, दोस्ताचा मान दोस्तानं झाकली उघडली, मित्राची आबरू मित्रानं.
काय झालं? काय रे? बरोबर आहे. लाखाची लोकाची राखली पाहिजे.
एक काम करा, काल 2 पोती 2 किलो घरातली साखर संपली आहे, तेवढं 2-2 रुपये साखरेला दिलं तर बरोबर केलं.
कसं करू? बर. ए, दे, त्याच्या बायकोला बघायचा नाद होता, दे पैसे.
घे बाबा, लवकर क्या करायला लाव.
कारभार नाही, ही साखर घेऊन चटकन चहा कर बर.
हा. हो कारभारी, चहापत्ती राहिली की.
आओ आ
चहापत्ती नाहीये.
ए, तुझ्या बायकोला म्हणावं खरकटी भांडी आहे ती काय चाटून जातो.
तसं नाही यार, या.
गप्पड की.
काय म्हणते?
बंद पडत नाही गेला का?
ए, चहापत्ती संपली आमच्या घरातली.
मग असं करा म्हणलं, काय करा माहिती आहे?
हा.
राख आहे का? राख टाका त्यात.
अरे राग नाही का बाबा?
मग काय इसूर टाकू दे काय, म्हणजे बडबड उठेल.
हा, येशील येशील. हा.
अरे काय हा? ए, काय म्हणते?
कारभार नाही, ही पटकन चहा पत्तीन चहा करून टाक, त्यांना मोकळं होऊ दे.
हा. हो कारभारी, दूध नाही ना हो, संपलं.
आओ दूध संपलं काय? टाक कुत्रीच.
टाकू तरीच
आमच्या पोटात आले.
याला काय पोटात आले रे? हा, टाकू तरीला म्हणतोय का? साखरेला पैसे दिलं, चहा पावडरला पैसे दिला आम्ही.
अरे तुम्हाला वेगळं वाटलं काय?
हा? मग
का मराठी भाषा आहे, वळवल तिकडं वळती, पळवल तिकडं पळती, लक्ष देत जावा.
कस लय मोठा घरा.
अरे आमचं मोठं घराणं आहे, आमचं कसं असतंय,
ए, ह्याचा घराणे कसा आहे माहितीये का?
ऐकी माणसासनला 2 लिटर वेगळं दूध घेतलेलं असतंय आणि कुत्र्यासनला 1 लिटर वेगळं घेतलेलं असतंय, कुत्र्याला वेगळं घेतलेलं असतंय 1 लिटर.
हो. बर बर. हा, सांगतो की. तू कुत्र्याला वेगळं.
हा मग बायकोला म्हणलं माणसाचं संपलं असलं तर संपू दे, ती कुत्र्याला घेतलेलं टाक.
हा, असं म्हणला होय.
हा
मग अजून 2 कप जास्त टाक.
तुला काय वाटलं?
मला वाटलं काय नाही, काय नाही.
काय नाही आला का वळणार?
हा, काय नाही.
कारभार नाही, पटकन दूध घेऊन चटकन चहा कर बर.
हा. हो कारभारी, चहा केला पण फुटला की अहो.
आओ
फुटला काय?
फुटला.
असं कर म्हणावं का डोक्यावर ना खाली होत म्हणावं, म्हणजे मुंगळं लागतेला आम्हाला. अगं काय बायको आहे का काय आहे का? आणि मुंबईतली आहे म्हण.
कशाने फुटला रे?
आओ बायको म्हणती त्या नळाच्या पाण्यानं चहा फुटलाय गाळून पेताव का म्हण.
कशाने फुटला त्या?
ए, गाळून पेताव का? आमच्या संग गाळली नाही बाबा.
नाही काय
ए,
हापशाचं पाणी चहा फुटला म्हणते.
असं आहे काय?
कारभार नाही.
हा.
तू लावली माझी माझ्या तुला माझी पुती ओळखली का? इकडे या तुम्ही.
तुम्ही लय पुस्तक वाचलं काय?
तुम्ही लय माझी पुती ओळखली काय?
तू लय पुस्तक वाचलं काय?
हा? हात करतीस काय तुझ्या आईची टाटाकडे?
ए
ए ए नाकात बोट अडकल.
अरे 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 अरे, त्याला त्याला सोडव, त्याला सोडव.
हा तुला का नाही मी तुला गोडी सांगालोय, तुला गोडी सांग, तुला ऐकायचं नाही काय?
काय? नाहीतर काय? नाही ऐकत.
ऐकत नाही का तू?
ए, नाही ऐकत.
तुला का नाही?
आ!
शाबास.
मारीन.
जाऊ द्या.
संपलं याच.
ए, कसं मारी, कसं मारी?
8 वर्ष झालं हीच वापर, त्याला माहित आहे, त्याला पण टाकतायचं अजून डिस्प्ले.
तुला तू इकडे का, तू इकडे. आता तर माझं डोकं फिरलंय. तू इकडे, तू आता इकडे अशी पटाक राहणार ती.
आली की.
तुला का नाही मी
आ,
असा मारीन तुला हा.
अगं
माझा राग.
ए सुशिया, अरे का बायको सोडली.
तुझ्या बायको हो. हो काय की नवा बायकोला मारायला सोडून आम्हाला मारायला लागलाय. तुझी बायको नुसती आ करते आणि ह्याला मारतोय लागा, मला मारतोय.
इकडे इकडे इकडे, बायको बोलव.
तुला काय कळतंय का नाही? हा मग काय
आईला तुम्ही होता हो काय?
लय लागलं का नाही इकडे?
तुझ्या आईला म्हणलं भांडण का जड चालली?
गाडीच्या अंगारल्यावर काय हलकं जातंय काय?
यायला जातीच्या लय लागलं असेल बायकोला.
बाकी सरळ असं घेतलंय ना, असं मारायला लागलाय.
तिकडे मार.
कुणाला मारलं?
ह्याला.
कसं मारलं?
कोण असं मारायला लागलाय?
त्याला तिकडे वावरात नाही, वावरात.
कसा मारत होता माहितीये का?
इकडे बोलव त्याला, इकडे बोलव.
मग असं मारतो काय? त्यांचं काय कुठं सोडत नाही मी.
माझ्याकडे फिरू नको, तिमडी तोंडावर आणि सुशा जाऊन त्यांच्याकडे लक्ष देऊ नको.
मग तुझ्याकडे देऊ का लक्ष?
थांबा, आता चहा आणला होता, कुठे फेकलं काय कळना.
एवढं झाल्यावर
हो, तुला देवा धर्माचं गाणं पिणं येतंय का?
ए, गाण्याकडे जाऊ नको.
हा.
तुझं कसं काय चाललंय? तू कुठं असतोय काय?
कोण हे?
तू मुंबईला काय करतोय?
मी मुंबईला असतोय आता. हा, मोठा बिझनेस आहे आपला, लय मोठा बिझनेस.
लय मोठा आहे. अरे पण काय करतो मुंबईमध्ये?
हो.
काय म्हणतो का?
मी वय.